खाली काही त्रिकोण आणि रेषाखंडाच्या लांबी दिलेल्या आहे, त्रिकोण दिलेला आहे, त्यांच्या लांब रेषाखंडाच्या लांबी दिलेल्या आहे. यावरून कोणत्या आकृतीत किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा दुभाजक आहे ते ओळखायचं आहे. तर किरण पी एम हा कोन क्यू पी आर याचा कोन दुभाजक आहे की नाही ते ओळखायचं आहे. तर हा की किरण पी एम हा क्यू पी आरचा कोन दुभाजक कधी होईल? जेव्हा कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर सारखं राहील. कशानी? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाच्या व्यत्यासाने. मग कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या आहे? क्यू पी भागीला पी आर, क्यू पी भागीला पी आर याचं गुणोत्तर किती येईल? क्यू पी सात आणि पी आर तीन. त्याच्यानंतर विभाजन होणाऱ्या बाजू म्हणजे क्यू एम भागीला एम आर, क्यू एम भागीला एम आर. तर क्यू एम आहे तीन पॉईंट पाच आणि एम आर आहे एक पॉईंट पाच. आता इथे बघा पॉईंट पॉईंट कॅन्सल झाला तर किती येईल? पस्तीस भागीला पंधरा. ठीक आहे. आणि आता याच्यामध्ये भाग टाकता येईल, पाचचा पाढ्यामध्ये येतो, पाच त्रिक पंधरा, पाच सात पस्तीस, म्हणजे सात भागीला तीन. तर या पण बाजूंचं गुणोत्तर सात भागीला तीन आहे आणि क्यू एम आणि एम आरचं पण गुणोत्तर सात भागीला, तर दोन्ही गुणोत्तर कसे आहे? सारखे आहे. म्हणजे काय लिहू शकतो आपण? क्यू पी भागीला पी आर आणि क्यू एम भागीला एम आर, क्यू एम भागीला एम आर हे दोन्ही गुणोत्तर कसे आहे? सारखे आहे. म्हणून काय होईल? किरण पी एम हा क्यू पी आरचा कोन दुभाजक आहे. किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा काय आहे? कोन दुभाजक आहे. कशाने? त्रिकोणाच्या पायथ कोन दुभाजकाच्या प्रमेयाच्या व्यत्यासाने. दुसऱ्या गणितामध्ये आपल्याला ओळखायचं आहे पी एम हा क्यू पी आर या कोनाचा कोन दुभाजक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? कोन तयार होणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं जर गुणोत्तर सारखं आलं तर कोन पी एम हा किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा कोन दुभाजक होईल. तर कोन तयार होणाऱ्या बाजू कोणत्या आहे? आर पी भागीला पी क्यू. तर पहिले याचं गुणोत्तर काढा, आर पी भागीला पी क्यू. आर पी किती आहे? सात आणि पी क्यू किती आहे? दहा. त्याच्यानंतर विभाजन होणाऱ्या बाजू कोणत्या आहे? आर एम भागीला एम क्यू. याचं गुणोत्तर काढा, आर एम भागीला एम क्यू. आर एम किती आहे? सहा आणि एम क्यू आहे आठ. इथे दोनचा भाग जातो, बेचोक आठ आणि बेत्रिक सहा. ठीक आहे. तर इथे गुणोत्तर आर पी भागीला पी क्यूचं आलं सात भागीला दहा, आर एम भागीला एम क्यूचं आलं तीन भागीला चार. तर यांचं गुणोत्तर सारखं आहे का? नाही आहे. म्हणजे पी एम हा किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा कोन दुभाजक होणार नाही. म्हणजे कसं लिहावं लागेल? पी आर पी भागीला पी क्यू आणि आर एम भागीला आर एम भागीला एम क्यू या दोघांचं गुणोत्तर सारखं नाही आहे, not equal आहे. म्हणून किरण पी एम हा कोन पी क्यू क्यू पी आरचा कशाचा? हा क्यू पी आरचा हा कोन क्यू पी आरचा कोन दुभाजक नाही, कारण की यांचं गुणोत्तर सारखं नाही. या तिसऱ्या गणितामध्ये बघा, किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा कोन दुभाजक आहे की नाही हे सांगायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर कसं आलं पाहिजे? सारखं. तर काय होईल? कोन पी एम हा कोन क्यू पी आरचा कोन दुभाजक होईल. तर त्याच्यासाठी कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या आहे? आर पी भागीला पी क्यू, आर पी भागीला आर पी भागीला पी क्यू. तर आर पी किती आहे? दहा आणि क्यू पी आहे नऊ. आर पी दहा, क्यू पी नऊ. आणि इकडे विभाजन होणाऱ्या बाजू म्हणजे आर एम भागीला एम क्यू, आर एम भागीला एम क्यू. आर एम किती आहे? चार आणि एम क्यू आहे तीन पॉईंट सहा. आर एम आहे एम क्यू आहे तीन पॉईंट सहा. आता आपल्याला याला सोडवावं लागेल, तर हा पॉईंट इथून काढावा लागेल. हा पॉईंट इथून निघेल तर इथे शून्य वाढेल, म्हणजे काय होईल? चाळीस भागीला छत्तीस. आता इथे बघा, चारचा भाग जातो, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. मग आर पी भागीला पी क्यूचं गुणोत्तर किती आहे? दहा भागीला नऊ आणि आर एम भागीला एम क्यूचं पण गुणोत्तर आहे दहा भागीला नऊ. म्हणजे दोघांचंही गुणोत्तर कसं आहे? सारखं. म्हणून आपण काय लिहू शकतो? आर पी भागीला पी क्यू बरोबर आर एम भागीला एम क्यू. आणि कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर कसं झालं? सारखं. म्हणून म्हणून काय होईल? किरण पी एम किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा क्यू पी आरचा कोन दुभाजक आहे. कोन दुभाजक आहे. त्रिकोण पी क्यू आरमध्ये पी एम पंधरा दिलेली आहे, पी एम पंधरा दिलेली आहे, पी क्यू पंचवीस, पी पासून क्यू पर्यंत पंचवीस दिलेली आहे, पी आर वीस दिलेली आहे.
पी आर वीस आणि एन आर एन आर दिलेली आहे हे आठ म्हणजे एट. तर एन एम रेषा एन एम रेषा एन एम बाजू आर क्यूला समांतर आहे, बाजू आर क्यूला समांतर आहे, कारण लिहा. तर एन एम ही रेषा आर क्यूला समांतर आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर आपल्याला प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास काय माहिती आहे? तर त्रिकोणाच्या दोन बाजूंना छेदणारी रेषा जर समान गुणोत्तरामध्ये छेदत असेल तर तिसऱ्या बाजूला समांतर असते. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, पी एन आणि एन आर याचं गुणोत्तर आणि पी एम आणि एम क्यू याचं गुणोत्तर जर सारखं आलं तर ती तिसऱ्या बाजूला समांतर राहील. कशाने? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासाने. तर मग आपल्याला हे दोन गुणोत्तर काढावं लागेल. पहिलं कोणतं? पी एन भागीला N R, P M P N भागीला एन आर हे एक गुणोत्तर काढावं लागेल आणि पी एम भागीला एम क्यू, पी एम भागीला एम क्यू हे गुणोत्तर काढावं लागेल. आणि हे गुणोत्तर कसं आलं पाहिजे? सारखं. तर पी एन नाही दिलेलं आहे आणि एन आर किती आहे? आठ, एन आर आठ. आणि पी एन किती होईल? तर या पी आरमधनं आर एन जर वजा केलं तर पी एन मिळून जाईल. म्हणजे वीसमधनं जर आपण आठ मायनस केले तर हे किती? वीस मायनस आठ बारा. तर पी एन किती होईल? बारा होईल. आणि आता इथे भाग टाकला तर चार दुने आठ आणि चार त्रिक बारा, तर याचं गुणोत्तर आलं तीन दुत्यांश. तसंच आता पी एम भागीला एम क्यू काढा. तर पी एम किती दिलेलं आहे आपल्याला? पंधरा. आणि एम क्यू, आता एम क्यू दिलेलं नाही आहे पण पी क्यू किती आहे? पंचवीस. आणि पी एम किती आहे? पंधरा. तर पंचवीसमधनं पंधरा जर वजा केले तर एम क्यू निघेल. तर पंचवीस मायनस पंधरा किती होईल? दहा. तर इथे एम क्यू लिहावं लागेल दहा. तर आता इथे भाग जाईल, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, याचं पण गुणोत्तर तीन दुत्यांश आलं. म्हणजे P N N R, P N भागीला एन आर याचं गुणोत्तर तीन दुत्यांश आहे, पी एम भागीला एम क्यू याचं गुणोत्तर तीन दुत्यांश आहे. म्हणजे दोघांचं पण गुणोत्तर सारखं आहे. म्हणजे हे दोनही गुणोत्तर पी एन भागीला एन आर बरोबर पी एम भागीला एम क्यू. तर दोनही बाजूंचं गुणोत्तर कसं आहे? सारखं. म्हणजे बाजू कशा आहे? प्रमाणात आहे. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासाने, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासाने, तर दोन बाजूंचं म्हणजे पी एन भागीला एन आर आणि पी एम भागीला एम क्यू याचं गुणोत्तर सारखं आहे. म्हणून पी एन ही रेषा आर क्यूला काय होईल? समांतर होईल. म्हणजे रेख एन एम किंवा रेषा एन एम समांतर बाजू आर क्यू आर क्यू आणि हेच आपल्याला सिद्ध कर. त्रिकोण एम एन पीच्या कोन यनचा एन क्यू हा दुभाजक आहे. एन क्यू काय आहे? कोन दुभाजक. कोणत्या? एम एन पी या त्रिकोणाच्या यन कोनाचा दुभाजक आहे. म्हणून हे दोन कोन एकरूप दाखवले आहे. एम एनची लांबी पाच दिली आहे, पी एनची लांबी सात दिली आहे, एम क्यूची लांबी दोन पॉईंट पाच दिली आहे आणि क्यू पी आपल्याला काढायचा आहे. क्यू पी आपल्याला काढायचा आहे. तर हा आपल्याला काय दिला आहे? कोन दुभाजक. म्हणजे आपल्याला कोणत्या प्रमेयाने सोडवावं लागेल? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. तर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा प्रमेय काय आहे? तर कोन तयार होणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजूचं गुणोत्तर सारखं असते. तर कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या झाल्या? यन कोन कशाने तयार होत आहे? एम एन आणि एन पी याचं गुणोत्तर आणि विभाजन होणाऱ्या बाजू कोणत्या आहे? एम क्यू आणि क्यू पी यांचं गुणोत्तर कसं राहील? सारखं राहील. म्हणजे आपल्याला ग-, गुणोत्तर काय लिहावं लागेल? कोन तयार करणाऱ्या बाजू एम एन भागीला एन पी एम एन भागीला एन पी बरोबर विभाजन होणाऱ्या बाजू कोणत्या? एम क्यू भागीला क्यू पी, एम क्यू भागीला क्यू पी. आता याच्यामध्ये किमती ठेवा, हा क्यू आहे तर एम एनची किंमत किती दिली आहे? पाच भागीला एन पीची किंमत दिली आहे सात बरोबर एम क्यू दिलेला आहे टू पॉईंट फाईव्ह आणि आपल्याला क्यू पी किंमत काढायची आहे क्यू पीची. मग आता काय करावं लागेल? तिरपा गुणाकार, म्हणजेच काय होईल? पाच गुणिला क्यू पी बरोबर दोन पॉईंट पाच गुणिला सात. मग काय होईल? पाच भागाकारात घेऊन घ्या, क्यू पी बरोबर दोन पॉईंट पाच गुणिला सात, गुणाकारातली संख्या भागाकारात येईल. आता इथे आपण पाचचा भाग टाकू शकतो, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, परंतु एका संख्येनंतर पॉईंट आहे तर इथे शून्य पॉईंट पाच घ्यावं लागेल. आणि आता याचा गुणाकार करा, पाच सात पस्तीस आणि एका संख्येनंतर पॉईंट आहे म्हणजे इथे पॉईंट द्यावं लागेल, म्हणजे क्यू पीची किंमत किती येईल? तीन पॉईंट पाच. आकृतीत काही कोनांची मापे दिली आहे, म्हणजे पी कोन साठचा दिला आहे, बी कोन साठचा दिलेला आहे. त्यावरून दाखवा की ए पी भागीला पी बी बरोबर ए क्यू भागीला क्यू सी, ए पी भागीला पी बी बरोबर ए क्यू भागीला क्यू सी हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर आपल्याला पी कोन आणि बी कोन साठ अंश मापाचा दिला आहे. तर बघा या दोन रेषा आहे पी क्यू आणि बी सी, याची ही काय झाली ए बी छेदिका. तर हा कोन आणि हा कोन या दोन कोनांना आपण कोणते कोन म्हणतो? संगत कोन. आणि हे संगत कोन कसे आहे? सारखे आहे, म्हणजे एकरूप आहे. आणि संगत कोन जर एकरूप असेल तर रेषा कशी असते? समांतर असते. म्हणजे पी क्यू ही बी सीला कशी राहील? समांतर राहील. तर मग कसं लिहावं लागेल? कोन ए पी क्यू एकरूप कोन ए बी सी. हे दोन्ही कोन एकरूप होईल का बरं? यांचं माप सारखं आहे साठ अंश. आता या दोन रेषा याची ही छेदिका, हे झाले संगत कोन. संगत कोन कसे आहे? एकरूप आहे. संगत कोन एकरूप आहे म्हणजे या रेषा काय होईल? समांतर होईल. म्हणजे रेख पी क्यू समांतर रेख बी सी. का बरं? संगत कोन कसोटीचा व्यत्यास. ठीक आहे. आता बघा त्रिकोण ए बी सी मध्ये, त्रिकोण ए बी सी मध्ये आपल्याला काय दिसत आहे? पी क्यू समांतर बी सी, रेख पी क्यू समांतर रेख बी सी. तर या त्रिकोणामध्ये ए बी सी त्रिकोणामध्ये पी क्यू समांतर बी सी म्हणजे त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या इतर दोन बाजूंचे प्रमाणामध्ये विभाजन करते, त्याला आपण काय म्हणतो? प्रमाणाचा मूलभूत प्रमेय. तर मग प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाने त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा इतर बाजूंचे समान गुणोत्तरामध्ये विभाजन करते, म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाने मूलभूत प्रमेयाने ही बाजू याला समांतर आहे म्हणून ए पी आणि पी बी, ए पी भागीला पी बी आणि ए क्यू भागीला क्यू सी याचं गुणोत्तर कसं होईल? सारखं. म्हणजे ए पी भागीला पी बी, ए पी भागीला पी बी बरोबर ए क्यू भागीला ए क्यू भागीला क्यू सी. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. समलंब चौकोन ए बी सी डीमध्ये ए बी सी डी हा समलंब चौकोन दिलेला आहे आणि याच्यामध्ये बाजू ए बी समांतर बाजू पी क्यू समांतर बाजू डी सी. तर बाजू ए बी, पी क्यू आणि डी सी या तीनही बाजू समांतर आहे. ए पीची लांबी दिली आहे आहे पंधरा, पी डीची लांबी दिली आहे बारा म्हणजे ट्वेल्व आणि क्यू सीची लांबी दिली आहे क्यू सी म्हणजे चौदा, फोर्टीन. तर आपल्याला बी क्यूची लांबी काढायची आहे. तर बघा इथे आपल्याला तीन समांतर रेषा दिसत आहे आणि याला या दोन छेदिका छेदत आहे. म्हणजे कशाने सोडवावं लागेल? तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाच्या गुणधर्माने. कशाने? तीन समांतर रेषांच्या रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म. तर तीन समांतर रेषांचा आंतरछेदाचा गुणधर्म काय आहे? तर तीन समांतर रेषांना दोन छेदिका छेदत असेल तर त्यांच्या आंतरछेदाचे गुणोत्तर सारखे असते. तर या छेदिकेचा आंतरछेद कोणता होईल? ए पी भागीला पी क्यू आणि याचा कोणता होईल? बी क्यू आणि क्यू सी. तर या आंतरछेदाचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. म्हणजे आपल्याला काय लिहावं लागेल? ए पी भागीला पी डी, ए पी भागीला पी डी बरोबर बी क्यू भागीला क्यू सी, बी क्यू भागीला क्यू सी. आणि आता याच्यामध्ये दिलेल्या किमती ठेवावं लागेल. ए पीची किती दिली आहे? पंधरा, पी डीची दिली आहे बारा, ट्वेल्व बरोबर बी क्यू आपल्याला किंमत काढायची आहे आणि क्यू सी आपल्याला चौदा म्हणजे फोर्टीन दिलेली आहे. आता बी क्यू काढण्यासाठी काय करावं लागेल? तिरपा गुणाकार करावा लागेल. म्हणजे पंधरा गुणिला चौदा बरोबर बारा गुणिला बी क्यू. आता बी क्यू काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? बाराला भागाकारात न्यावं लागेल. म्हणजेच पंधरा गुणिला चौदा आणि गुणाकारातली संख्या येईल भागाकारात बरोबर बी क्यू. आणि आता भाग टाकावा लागेल. आता याच्यामध्ये तीनचा भाग जातो, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा आणि इथे दोनचा जातो, बेदुने चार आणि बेसात चौदा. म्हणजे वर किती उरले? साता पाचा पस्तीस आणि खाली उरले दोन, बरोबर काय होईल? बी क्यू. आता पस्तीसला दोननी भागून घ्या, पस्तीस भागीला दोन, बे एक बे उरला एक, झाला पंधरा, सात दुने चौदा, उरला एक, दहा होईल. इथे शून्य वाढवलं तर इथे पॉईंट येईल, बे पंचे दहा, म्हणजे याचं उत्तर येईल सतरा पॉईंट पाच बरोबर बी क्यू. म्हणजे बी क्यूची किंमत किती झाली? सतरा पॉईंट पाच. आणि हीच बी क्यू आपल्याला काढायचं होतं.